अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूँ, मैं लेने वाला हूँ.
दादा को नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
काल महायुतीच्या सर्व आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिला आणि त्यामुळे हे निश्चित झालं, महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होतील. आणि त्यावेळेस अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी सांगितलं, महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील आणि त्यासाठी शिवसेनेचा आणि अजित पवारच्या राष्ट्रवादीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. एकनाथ शिंदे यांना विचारलं, तुम्हाला कोणतं मंत्रिपद मिळालंय? तसेच अजित पवार यांनाही विचारलं, कोणते मंत्रिपद मिळाले? कारण की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील हे निश्चित झालं, परंतु गृह खातं कोणाकडे राहील, उपमुख्यमंत्री कोण होईल याच्यावरती प्रश्न विचारल्यावरती एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले पहा पुढे.
अरे बाबा, ते सांगितलं ना, संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला, संध्याकाळी सांगतो मला, ते एकदमच पाहिजे का सगळं?
थोडी कळ काढ ना, थोडी कळ काढ.
थोडं थांबा. मग देवेंद्रजी माझ्याकडे आले, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांना धन्यवाद देतो. आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा आदर करतो. त्यामुळे तुम्हाला सांगू ना. अरे बाबा, <clears throat> एवढी कामं केली की आठवणीतलं एक क्षण काय सांगू. एवढे निर्णय आम्ही घेतले की ते सर्व निर्णय ऐतिहासिक होते. बहुत खुशी है मुझे कि 2.5 साल में हमारी सरकार ने, महायुति सरकार ने और हम तीनों ने और हमारी टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है. उसके इतिहास में उसका सुनहरे अक्षरों में लिखा जाएगा. इतने बड़े निर्णय लिए, इसकी हमें खुशी है. तब्येत चांगली आहे, म्हणजे आवाज थोडा, अरे आता तब्येत होते चांगली ना, आता लगेच कसं जोरात बोलू.
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूं, मैं रुकने वाला हूं.
दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.
काय काय?
अरे, सगळे कन्फ्युजन दूर होतील, थोडी कळ काढा.
कळ का?
काही कन्फ्युजन ठेवणार नाही, सगळं क्लिअर.
काय काही कन्फ्युजन नाही आहे. ए बाबा, काही कन्फ्युजन नाही. सगळ्यांना उद्या तुम्ही 5:30 वाजता नाही, 5 वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय तुम्ही बातम्या चालू करा. चला, धन्यवाद. चला.
चल, thank you.
चला.